नमस्कार विद्यार्थी मित्रो आमचे यूट्यूब चॅनल सायन्स अँड एज्युकेशन कॉरिडॉर यामध्ये आपलं सर्वांचे स्वागत बी एड सी ई टी दोन हजार चोवीस ज्याची की आपण आतुरतेने वाट पाहत होतात ती लवकरच येऊन ठेपलेली आहे हे आपणास माहीत आहे विद्यार्थी मित्रो आपली बी एड सी ई टी ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आपण जे कम्प्युटर सेंटरला आपली एक्झाम होईल निर्धारित जे आपण परीक्षेच्या फॉर्ममध्ये दिलेले आहेत त्यापैकी एक सेंटर आपल्याला हॉलटिकीटमध्ये येणार आहे आणि ते सेंटर आल्यानंतर आपल्याला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ज्याला आपण इंग्रजीमध्ये सी बी टी असं म्हणत असतो विद्यार्थी मित्रो सी बी टीची आपण तयारी करायची आहे यामध्ये आपल्याला माऊस वापरून परीक्षा द्यायची असते ही बाब आपण लक्षात घ्या कॉम्प्युटर हाताळण्याच्या ज्या प्राथमिक विधी आहेत म्हणजेच कम्प्युटर प्रोसेसिंग आपल्याला आलं पाहिजे चालवता आलं पाहिजे हे आपल्या परीक्षेसाठी आवश्यक आहे विद्यार्थी मित्रो तितकंसं अवघड आपल्याला नाही आहे कारण कॉम्प्युटर ऑलरेडी तिथं ओपन केलेलं असतं परीक्षा सुरू केलेली असते आपल्याला फक्त ऑपरेट करायचं असतं तर, या या तर ती ऑपरेटिंग कशी आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तत्पुरी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा तसेच मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका जेणेकरून त्यांना कम्प्युटरची जर माहिती नसेल तर कशाप्रकारे परीक्षा हाताली पाहिजे दिली पाहिजे हे त्यांच्या लक्षात येऊन परीक्षेला त्यांना नक्कीच ह्याचं सहाय्य होईल मदत होईल तर चला पाहूया ऑनलाईन आपली जी परीक्षा आहे कशाप्रकारे आपण द्यायची आहे विद्यार्थी मित्रो आपल्यासमोर अशा प्रकारे कॉम्प्युटर स्क्रीन व माऊस ह्या दोनच बाबी तिथे असणार आहेत लक्षात घ्या तेथील आपल्या कॉम्प्युटरला कीबोर्ड नसतो विद्यार्थी मित्रो आपल्याला व्हर्च्युअल कीबोर्ड वापरावा लागतो व्हर्च्युअल कीबोर्ड तिथे आपल्याला पाहायला मिळतो विद्यार्थी मित्रो व्हर्च्युअल कीबोर्ड म्हणजेच इतर आपल्याला अंक व अक्षरे हे डाव्या साईडला खाली दिलेले असतात व त्यावरती टीप टिक, टिक करून आपल्याला ते अक्षर अंक चूज करता येतात घेता येतात त्याला आपण व्हर्च्युअल कीबोर्ड असं म्हणतो तो, तो कीबोर्ड व वापरून वा आपल्याला काय करायचे असते तर आपला रोल नंबर व जो आपला पासवर्ड आहे विद्यार्थी मित्रो तो आपल्याला टाकून परीक्षेमध्ये एनरॉल व्हायचं असतं विद्यार्थी मित्रो आपणास माहीत आहे आपल्या आपल्याला तब्बल शंभर प्रश्न हे नव्वद मिनटामध्ये म्हणजेच दीड तासामध्ये सॉल्व करायचे आहेत एक लक्षात घ्या आपल्याला इथं टाईम जो आहे तो एक तास तीस मिनिटे म्हणजेच नव्वद मिनिट आपल्याला दिसतो आणि हा टाईम विद्यार्थी मित्रो रिवर्स टाय टाईपमध्ये आपल्याला चालताना रनिंग होताना पाहायला मिळतो म्हणजेच एक तास तीस मिनिट नंतर ते मिनिट कमी कमी होत जातात जसा जसा आपण पेपर सॉल्व्ह करत जातो तसा आपला टाईम संपत येतो म्हणजे आपल्याला टाईम कंटिन्यू दिसत असतो ही गोष्ट आपण लक्षात घ्या तर विद्यार्थी मित्रो चला पाहूया आपलं ऑनलाईन पद्धतीने आपली परीक्षा आपल्यासमोर कशी येणार आहे व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका विद्यार्थी मित्रो आपल्याला सर्वप्रथम लॉग इन करून आपला जो सीट नंबर आहे ज्याला आपण रोल नंबर असं म्हणतो तर रोल नंबर आपल्याला युजरनेममध्ये टाकावा लागतो व त्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला आपला पासवर्ड जो आपल्याला परीक्षेत सांगितला जातो तो, तो आपल्याला तिथे भरावा लागतो टाकावा लागतो व त्यानंतर लॉग इन असं आपल्याला खाली दिलेलं असतं विद्यार्थी मित्रो त्या लॉग इनला क्लिक करायचं असतं तर सांगितलेल्या सूचनेप्रमाणे म्हणजेच आपल्याला परीक्षा हॉलमध्ये सूचना जे इन्स्ट्रक्टर देतात त्यांच्या सूचनेप्रमाणे आपल्याला लॉग इन करायचं असतं जोपर्यंत ते लॉग इन करा असं म्हणत नाही तोपर्यंत आपल्याला लॉग इन करता येत नाही ही बाब लक्षात घ्या ज्या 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 सूचना ते देतील त्या सर्व सूचना पाळून आपल्याला ते शेवटी एकत्रित सर्वांना लॉग इन करण्यासाठी सांगतात विद्यार्थी मित्रो त्यावेळेस आपण लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर आता पहा विद्यार्थी मित्रो जसं आपण लॉग इन केलं आपला इथे टाईम रनिंग होताना आपल्याला दिसतोय म्हणजेच एक तास तीस मिनिटाचा आपला वेळ आहे विद्यार्थी मित्रो ज्याला आपण दीड तास नव्वद मिनिटे असं म्हणतो आपला टाईम चालू झालेला आहे आपणास माहीत आहे विद्यार्थी मित्रो सर्वप्रथम आपल्याला जे प्रश्न येतात तर प्रश्न क्रमांक एक ते शंभर हे प्रश्न सलग असतात ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि कोणत्याही वेळेला आपल्याला कोणत्याही प्रश्नावर जाता येतं जसं की आपण इथे खाली पाहू शकता जे दोन बटन दिले होते विद्यार्थी मित्रो निळ्या बॉक्समध्ये ते म्हणजेच प्रिव्हियस व नेक्स्ट म्हणजे आपल्याला पुढच्या प्रश्नावर जर जायचं असेल विद्यार्थी मित्रो तर आपण कम्प्युटरच्या कर्सरने नेक्स्ट असं करणं गरजेचं आहे तसंच विद्यार्थी मित्रो आपल्याला मागच्या प्रश्नावर जायचं असेल आपण पाहू शकता इथे हा एक्केचाळीस क्रमांकाचा प्रश्न आहे तर जर तुम्हाला बेचाळीसवरती किंवा पुढच्या प्रश्नावर जायचं असेल तर त्याला नेक्स्ट दाबायचं व पुढं जायचं तसेच विद्यार्थी मित्रो आपण कोणत्याही वेळेला कोणत्याही प्रश्नावरती जाऊ शकतो म्हणजेच आपण इथे पाहू शकता आपल्याला एक चौकोन असतो विद्यार्थी मित्रो आणि त्या चौकोनामध्ये सर्व प्रश्नांचे क्रमांक असतात म्हणजे प्रश्न प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक शंभर हे सर्व क्रमांक आपल्याला एका लाईनमध्ये तिथे पाहायला मिळतात खालोखाल एक तर विद्यार्थी मित्रो आपल्याला जर प्रश्न क्रमांक एकाहत्तरवरती जायचं असेल तर आपण एकाहत्तरला एक क्लिक केलं आपण इथे पाहू शकता एकाहत्तर नंबरचा प्रश्न आपल्याला इथं दिसतोय एकाहत्तरला क्लिक केलं की आपण डायरेक्ट एकाहत्तर क्रमांकच्या प्रश्नावर जातो म्हणजेच आपण कोणताही प्रश्न प्रश् शंभर प्रश्नापैकी कोणत्याही प्रश्नावर आपल्याला जाता येतं ही गोष्ट आपण लक्षात ठेवा तसेच नेक्स्ट व प्रिव्हियस हे बटणं दाबून आपण लगतचा मागचा प्रश्न व समोरचा प्रश्न घेऊ शकतो म्हणजेच एक्केचाळीस क्रमांकाचा जर आपला प्रश्न चालू असेल विद्यार्थी मित्रो तर आपण प्रिव्हियस दाबलं की लगेच आपल्याला त्या मागचा प्रश्न पाहायला मिळेल बेचाळीस चालू असेल तर आपल्याला लगेच एक्केचाळीसचा प्रश्न पाहायला मिळेल विद्यार्थी मित्रो आपण पाहू शकता एकदा आपला टायमिंग आपण चालू केली म्हणजेच एक्झाम चालू केल्यानंतर आपल्याला ती बंद करता येत नाही हे लक्षात घ्या तो टाईम चालूच राहतो आता पाहूया आपण प्रश्न कशाप्रकारे आपल्याला सॉल्व करता येतील विद्यार्थी मित्रो आपण सुरुवातीपासून सांगितलेला आहे की आपले जे प्रश्न असतात ते इंग्रजी व मराठी दोन्ही माध्यमातून एकत्रितपणे आपल्याला पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रो तर आपण इथे पाहू शकता प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आपणास माहीत आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस हा जनरल नॉलेज या घटकातील प्रश्न आहे तर विद्यार्थी मित्रो तो प्रश्न आपल्याला लगेच इथे इंग्रजीमध्ये पाहायला मिळतो फ्रॉम फिअर अशोक चक्र ऑफ ट्रायकलर इज टेकन लगेचलाच तुम्हाला खाली आपल्याला मराठीतून तो प्रश्न पाहायला मिळतो भारतीय तिरंग्यामधील अशोक चक्र कोठून घेतले आहे विद्यार्थी मित्रो आपलं जे उत्तर आहे ते आपल्याला क्लिक करता येतं तर ते बदलताही येतं आपण बघू शकता आपण जर त्याला उत्तर गया असं जर आपण काय केलं क्लिक केलं विद्यार्थी मित्र तर ते आपल्याला बदलता येतं विद्यार्थी मित्रो डायरेक्ट आता आपण एकाहत्तर प्रश्नावर येऊया आपण एकाहत्तरला क्लिक करून इथे आलेलो आहोत आपण पाहू शकता एकाहत्तरवा प्रश्न जो आहे विद्यार्थी मित्रो जो की शिक्षक अभ्यत्ती या घटकातील प्रश्न आहे हाऊ शूड शूड बी अ टीचर शिक्षक कसा असावा एक शार्प इन टाईम मराठीत आपण पाहू शकता वेळ तत्पर असणारा दुसरा ॲडिक्ट म्हणजेच व्यसनी तिसरं ड्युटी ऑबिडियंट म्हणजेच कर्तव्यदक्ष आणि चौथं एंथिओजिस्टिक म्हणजेच उत्साही विद्यार्थी मित्रो शिक्षक हा ड्युटी ऑबिडियंट ऑप्शन तीन म्हणजेच कर्तव्यदक्ष असावा विद्यार्थी मित्रो कर्तव्यदक्षाला आपण क्लिक केला आहे त्यानंतर विद्यार्थी मित्र आपण पाहू शकता इथे वरच्या साईडला आपण जे प्रश्न सॉल्व करत आहोत एकूण आपण पाच प्रश्न घेतले विद्यार्थी मित्र इथे सॉल्व करायला त्यापैकी पाचवा प्रश्न दोन प्रश्न झाल्याचे आपल्याला इथे पाहायला मिळते म्हणजेच आपण कोणत्याही टायमाला चेक करू शकतो की आपण किती प्रश्न सॉल्व केले आहेत इथं आपण पाहू शकता आपण दोन प्रश्न सॉल्व केलेत आणि तीन प्रश्न आपल्याले काय आहेत बाकी आहेत तर विद्यार्थी मित्रो आपल्याला ॲट ए टाईम कधीही हे चेक करता येतं त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढचा प्रश्न आपण पाहूया टू रोट बुक डिस्कवरी ऑफ इंडिया डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले विद्यार्थी मित्रो ऑप्शन्स ऑप्शन फर्स्ट डॉक्टर बी आर आंबेडकर ऑप्शन सेकंड डॉ ऑप्शन सेकंड पंडित नेहरू थर्ड महात्मा गांधी फोर्थ सरदार वल्लभभाई पटेल विद्यार्थी मित्र ऑप्शन दोन जे आहे पंडित नेहरू हे आपलं करेक्ट उत्तर आहे त्याला आपण क्लिक करून पुढच्या प्रश्नासाठी नेक्स्ट हे क्लिक केलं आहे विद्यार्थी मित्रो नेक्स्ट क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता पुढचा प्रश्न आपल्याकडे आलेला आहे जो की ह्यूमन शुड शूड बी डॅडॅश फॉर लाईफ मानव हा जीवनभरासाठी डॅशडॅश असतो तर विद्यार्थी मित्रो प्रश्न इंग्लिशमधूनसुद्धा आहे मराठीमधूनसुद्धा आहे आपल्याला एखाद्या इंग्रजीमधला प्रश्न समजला नाही तर आपण मराठी भाषा वापरू शकता किंवा मराठीमधला प्रश्न समजला नाही तर इंग्रजी भाषेतील आलेला जो प्रश्न आहे त्यातून आपल्याला उत्तर शोधता येतं काढता येतं विद्यार्थी मित्रो आता माणूस हा जीवनभर काय राहायला पाहिजे ऑप्शन एक तो अभिनेता राहायला पाहिजे दोन तो शिक्षक राहायला पाहिजे तीन तो विद्यार्थी राहायला पाहिजे आणि चार तो औषध निर्माता राहायला पाहिजे विद्यार्थी मित्रो ऑप्शन तीन स्टुडंट हे आपलं करेक्ट उत्तर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं तर आपण विद्यार्थी मित्रो ऑप्शन थर्डला क्लिक करूया आणि नेक्स्ट असं क्लिक करूया विद्यार्थी मित्रो नेक्स्ट क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ऑप्शन इथं आलेला पाहायला मिळतो तर सर्व प्रश्न जे आहेत आपण अटेमट केलेले जे कृष्ण प्रश्न येते विद्यार्थी मित्रो इथं चार आहेत एकूण प्रश्न पाच होते म्हणजेच आपल्याला अजून इथं एक वॉर्निंग आलेली आहे की आपल्याला सबमिट करायचं का नाही जर चुकून आपल्याकडून आप असं होऊ देऊ नका परंतु चुकून जर असं झालं तर डू यू वॉन्ट सबमिट असा आपल्याला ऑप्शन इथं आलेला आले पाहायला मिळतो तर आपण खालच्या साईडला डावीकडे पाहू शकता कॅन्सल असतं तर कॅन्सलला आपण काय करायचं आहे क्लिक करायचं आहे म्हणजे आपली परीक्षा सबमिट होणार नाही तसेच विद्यार्थी मित्रो कोणत्याही वेळेला जर आपल्याला वाटलं की पेपर सबमिट करावा तर आपण अशा प्रकारचं चिन्ह तिथं क्लिक करू शकता ते चिन्ह क्लिक करताच सबमिटचा ऑप्शन आपल्याला आलेला पाहायला मिळेल आणि पेपर आपला खरंच झाला असेल तर आपल्याला सबमिट करायला काही हरकत नाही तसेच विद्यार्थी मित्रो आपण जर पेपर वेळेत सबमिट करू शकलो नाही तर कुठल्याही प्रकारे घाबरायचं काम नाही आहे जर आपला पूर्ण पेपरचा वेळ संपला तर विद्यार्थी मित्रो पेपर आपोआप सबमिट होतो ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी इथे वरती विद्यार्थी मित्रो टाईम अजूनही टाईमवर चालू आहे ते टाइमर आपली परीक्षा संपेपर्यंत बंद होत नाही हे लक्षात घ्या आणि तो टाईम आपल्याला रिव्हर्स करता येत नाही म्हणजे एकदा एक्झाम चालू झाली की लगेच एक्झाम ती आपल्याला कंटिन्यू झालेली पाहायला मिळते तर विद्यार्थी मित्रो आपण आता अशा प्रकारे ह्याच्या सर्व बाबी माहीत करून घेतल्या आहेत सगळ्या बाबी आपल्या लक्षात आल्या असतील अजूनही काही जर आपल्याला अडचण असेल तर आपण विचारू शकता आता आपण सबमिट टेस्ट असं करूया विद्यार्थी मित्रो टेस्ट सबमिट केल्यानंतर आपले मार्क्स आपल्याला लगेच पाहायला मिळत नाहीत हे लक्षात घ्या तर आपण इथे पाहू शकता विद्यार्थी मित्रो टेस्ट आपली सबमिट झाली विद्यार्थी मित्रो काही परीक्षामध्ये अशा प्रकारची सुविधा असलेली आपल्याला पाहायला मिळते जसे की एम एस सी आय जी परीक्षा असते त्यामध्ये आपल्याला लगेच मार्क्स कळतात परंतु आपल्या बी एड सी ई टीमध्ये लगेच मार्क्स कळत नाही ही बाब आपण लक्षात घ्या म्हणजे आपला पेपर आपोआप सबमिट होऊ वेळ संपल्यानंतर किंवा आपण स्वतः जरी सबमिट केला परंतु आपल्याला ई टी सी एलच्या सक्त सूचना आहेत परीक्षेचा पूर्ण वेळ झाल्याशिवाय म्हणजेच नव्वद मिनिट झाल्याशिवाय जरी आपला पेपर झाला तरीही आपल्याला बाहेर सोडले जात नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्या तर विद्यार्थी मित्रो आपण एकच लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला नव्वदचे जे नव्वद मिनिट्स आहेत पूर्ण मिनिट आपल्याला पेपर सॉल्व करायचा आहे त्याप्रमाणे आपण वेळ खर्च करायचा आहे कमी वेळेतही पेपर व्हायला नको आणि एकही प्रश्न राहता कामा नये म्हणजेच विद्यार्थी मित्रो प्रकारे प्रश्न सोडवायचे याचा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी जर तो पाहिला नसेल आपण तर कृपया पाहून घ्या काही प्रश्न आपल्याला पाच ते दहा सेकंदात सॉल्व्ह होतात जे प्रश्न आपल्या अतिशय परिचयाचे असतात ते प्रश्न आपण काय करायचे आहेत पाच ते दहा सेकंदात सॉल्व्ह करून त्याचं जे उत्तर असेल ए बी सी डी ही पद्धत आपल्याकडे नाही आहे आपल्याकडे पद्धत आहे एक दोन तीन चार म्हणजेच विद्यार्थी मित्रो चार जे आपले ऑप्शन्स असतात आपण इथे पाहू शकता इथला जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळतोय विच इज सब कॅपिटल ऑफ महाराष्ट्रा महाराष्ट्राची उपराजधानी कोणती असा हा प्रश्न इंग्रजी मीडियमचा आहे यानंतर खाली लगेचच आपल्याला पूर्ण प्रश्न झाल्यानंतर हा प्रश्न संपल्यानंतर खाली मराठीतला प्रश्न असतो विद्यार्थी मित्रो प्रश्न पाहिला म्हणजेच प्रश्न एक्केचाळीसवा जो की आपला जनरल नॉलेजमधला पाहिला आहे तर विद्यार्थी मित्रो तो मराठीतून आपल्याला तिथे असेल महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आणि सर्व आपले जे चार ऑप्शन्स आहेत ते आपल्याला एक दोन तीन आणि चार ते आपल्याला कंटिन्यू अशा प्रकारचे पाहायला मिळतील मुंबई नागपूर पुणे आणि नाशिक विद्यार्थी मित्रो आता आपल्याला काय करायचं आहे तर आपलं जर उत्तर नागपूर असेल जे की भारत महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर असं आहे तर आपल्याला ह्या नागपूरला क्लिक करायचं आहे विद्यार्थी मित्रो अशा प्रकारे तो गोल असतं हा माऊस जो आहे त्याला करसर असतो आपल्याला माहीत आहे अशा प्रकारचा बाण तर तो बाण याच्यावरती न्यायचा आणि क्लिक करायचं विद्यार्थी मित्र आपण तिथं नेऊन क्लिक केलं की लगेच आपलं ते आन्सर तिथं काय होतं आपल्याला ब्ल्यू झालेलं पाहायला भेटतं तर विद्यार्थी मित्रो आपल्याला जर वाटलं की नाही महाराष्ट्राची उपराजधानी नाग नागपूर नाही असं जर तुम्हाला वाटलं तुम्हाला दुसरं जर ह्याचं उत्तर वाटत असेल तर विद्यार्थी मित्रो आपण जर ह्याला दुसऱ्या भा दुसऱ्या उत्तराला जर क्लिक केलं तर तोच तो जो निळा पट्टा जो निळा सर्कल पूर्ण गोल झाला होता तो पट्टा आपल्याला परत खाली गोल झालेला पाहायला मिळतो म्हणजे आपल्याला आपला आन्सर जर चूक आहे किंवा आपल्याला बदलायचं आहे असं जर वाटलं तर विद्यार्थी मित्रो ते बदलता येतं जे की इथल्या उ ह्या प्रश्नासाठीचं जे उत्तर आहे विद्यार्थी मित्रो दोन नंबरचा असलेला आपल्याला पाहायला मिळतं त्यामुळे आपल्याला दोन नंबरचा जो गोल आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे याला क्लिक करताच आपला आन्सर आपोआप सबमिट होतं विद्यार्थी मित्रो उत्तर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट करण्याची गरज नाही हे आपण पूर्णपणे लक्षात ठेवा सगळे उत्तर आपोआप सबमिट केलं सगळ्यात शेवटला ज्यावेळेस आपण पेपर सबमिट करतो किंवा सबमिटही करू जर शकलो नाही तर विद्यार्थी मित्रो आपण क्लिक केलेली उत्तरं निश्चितपणे काय होतात जमा होतात आणि त्यांचं इव्हॅल्युएशन होतं म्हणजे ते तपासले जातात अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला परीक्षा सॉल्व करायची आहे सर्वांना आमच्या चॅनलतर्फे परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा तसेच आमच्या चॅनलला लिंक राहा यापुढील ज्या बाबी आहेत म्हणजेच आपली बी एड ई टी असेल विद्यार्थी मित्रो त्यानंतर कॅपराउंडच्या सूचना असतील प्रत्यक्ष कॅपराऊंड असेल तसेच आपले प्रवेश असतील प्रवेशाच्या अंतिम क्षणापर्यंत आमचं चॅनल आपल्यासोबत असेल सर्व अपडेट्स आपल्याला देत राहील लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद